नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये ब्रेकफास्टसाठी चविष्ट, हेल्दी आणि वेट लॉस रेसिपी आपण बघणार आहोत. आज आपण ज्वारीच्या पोह्याचे कांदे पोहे कसे करायचे ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण ज्वारीच्या पोह्याचे कांदे पोहे करतोय. इथे मी बाजारातून पाव किलो ज्वारीचे पोहे आणलेले आहेत. बघू शकता कसे दिसतात, थोडेसे काळपट रंगाचे आहेत पण आपल्या नॉर्मल पोह्यासारखेच आहेत. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असलं तरी हरकत नाही, त्यामुळे पोह्याला मऊपणा येतो. अंदाजे तीन टेबलस्पून एवढे मटार दाणे आहेत. सध्या मटारचा सीझन आहे म्हणून आपण मटार घालतोय. इथे तुम्ही स्वीटकॉर्न सुद्धा वापरू शकता. कढीलिंब्याची सात आठ पानं, तीन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. तीन ते चार टेबलस्पून एवढे शेंगदाणे आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तीन टेबलस्पून एवढं ओला खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. एक टीस्पून लिंबाचा रस, एक टीस्पून साखर आणि स्वादानुसार मीठ वापरायचे. साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढं तेल आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपले हे चविष्ट मस्त चमचमीत असे पोहे तयार होणार आहेत. ज्वारीचे पोहे आपण धुवून घेऊया. इथे मी खाली एक मोकळं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण ही जाळी ठेवू. कढईत तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर आता मोहरी घालूया. मोहरी छान तडतडते तेव्हा जिरंही घालूया. गॅस बारीक करते आहे. दाणे घालू त्याच वेळेस. दाणे फुटल्याचा थोडासा आवाज यायला लागल्यावर आता आपण त्यामध्ये मटार दाणे आणि कांदा घालूया.
झाकून ठेवून दोन मिनिटं कांदा वाफवून घेऊया. मस्त कांदा आपल्याला खूप काही लाल करायचा नाहीये, पण सॉफ्ट व्हायला पाहिजे. आता त्यामध्ये आपण कढीलिंब घालूया, हिरव्या मिरचीचा ठेचा, तो मुद्दाम आधी घातला नाही, नाहीतर तेलात तो जळून जातो. हिंग घालते आहे पाव टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, मिक्स करून घेऊया. आता स्वादानुसार मीठ घालायचं आहे, अंदाजाने मीठ घालूया. साखरही घालते आहे, टोमॅटो घालूया, थोडी कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं आतमध्ये घालूया शिजताना, थोडं वरती गार्निशिंग करूया. मस्त सुंदर वास सुटलाय. दोनच मिनिटं झाकून ठेवूया म्हणजे सगळ्याच्या चवी उतरतील. वा, लिंबाचा रस घालूया मस्त. आणि थोडं दोन टेबलस्पून एवढं पाणी घालतेय, त्यामुळे पोहे चांगले मौसूद राहतात. आता इकडे बघा, आपण पोहे धुवून ठेवले होते, बघू शकता किती छान मोकळे मोकळे झालेत, अजिबात पाण्याचा गिचका झालेला नाहीये पोह्याचा. यामध्ये पोहे घालूया आणि छान सगळे मिक्स करायचे, एक वाफ आणून घ्यायची. सगळे पोहे छान नीट मिक्स करून घेतलेत. आता थोडंसं बाजूने साजूक तूप सोडतेय, ऑप्शनल आहे साजूक तूप घालणं, पण घाल मी घालते, त्याच्यामुळे पोह्याला चव छान येते. साधारण एक टीस्पून एवढं मी तूप घातलेलं आहे. आणि आता लो फ्लेमवरती आपल्याला वाफवून घ्यायचे पोहे.
आपण साधारण तीन ते चार मिनटं झाकून ठेवलं होतं लो फ्लेम करून. मस्त वाफ आलेली आहे आणि खूप सुंदर झालेत बघा. अगदी छान मोकळे मौसूद पोहे आपले तयार झालेत. आता मी गॅस बंद करते. आपण सर्विंग डिशमध्ये पोहे काढून घेऊया. डिशमध्ये आपले पोहे काढलेले आहेत. आता त्याच्यावरती गार्निशिंग करूया थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर आणि त्याच्यावर मस्त लिंबाची फोड. वा! अशा पद्धतीने तुम्ही पण ज्वारीच्या पोह्याचे कांदे पोहे नक्की करून पहा. आजपर्यंत जर खाल्ले नसाल तर हे खाल्ल्यावर घरात नक्कीच सगळेजण हे पोहे करण्यासाठी तुमच्या मागे लागतील. आपण नेहमीचे वारंवार तांदूळाच्या पोह्याचे जे नॉर्मल पोहे करतो तसेच आहेत हे, फक्त हे वेट लॉससाठी चांगले उपयोगी आहेत, पौष्टिक आहेत, चविष्टही आहेत. तुम्ही या पद्धतीने पोहे केलेत की मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा माझा हा व्हिडिओ ज्वारीच्या पोह्यांचा आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा हेल्दी टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.